आज आपल्याला ऑर्डर आली आहे डिंक लाडूचे. अजिबात साखरेचा वापर न करता पौष्टिक असे डिंक लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम सुकं खोबरं किसणीवरती किसून घेतलं आहे. इथे मी विडाची कढई घेतली आहे. विडाच्या कढईमध्ये आपल्याला स्लो फ्लेमवरती खोबरं छान परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कुठेही मोठा करू नका, नाहीतर मग खोबरं करपतं आणि मग लाडूची चव बिघडते. आणि बघा मस्त असा कलर आलेला आहे. खोबरंसुद्धा छान खरपूस भाजलं आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकता खोबरं छान कुरकुरीत झालेलं आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. डिंक लाडूसाठी काय काय जिन्नस लागतो ते आपण पाहूया. ते इथे मी घेतलेलं आहे पाव किलो खारीक पावडर, पाव किलो डिंक, त्याचबरोबर इथे पंपकिन सीड्स, सूर्यफुलाच्या बिया म्हणजे सनफ्लॉवर सीड्स, एक जायफळ, तीन अंजीर घेतलेले आहेत, अक्रोड, बदाम, पिस्ता, काजू आणि खजूर घेतलेला आहे. खजुराच्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. आता आपण हे सगळं जिन्नस थोडं थोडं तुपामध्ये आपल्याला हे परतून किंवा रोस्ट करून घ्यायचं आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. बिडाच्या कढईमध्ये थोडं तूप टाकायचं आणि सुरुवातीला सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते रोस्ट करून घ्यायचे आहे. तुपामध्ये रोस्ट केलेले ड्रायफ्रूट खूप छान लागतात. तुम्हाला हवं असल्यास असे तुकडे नाही करायचे असेल तर तुम्ही मिक्सरला एक गिरकी मारून फूडसुद्धा करू शकता. ड्रायफ्रूट छान रोस्ट झाले की एका साईडला काढायचं आणि मग थोड्याशा तुपामध्ये आपल्याला खारीक पावडर परतून घ्यायचं आहे. खारीक पावडर लगेच परतली जाते दोन तीन सेकंदामध्ये, त्यामुळे गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला खारीक पावडर छान दोन तीन सेकंदामध्ये परतून घ्यायचे आहे. आता खारीक पावडर एका साईडला काढूया आणि थोडंसं जास्त तूप टाकून थोडं थोडं करून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना गॅसची फ्लेम स्लोच ठेवा, हाय करू नका, नाहीतर काय होतं की बाहेरून डिंक फुलतो आणि आतून कच्चा राहतो आणि असा कच्चा डिंक जर तुमच्या दाताखाली आला ना तर दात तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो डिंक थोडा थोडा करून आपण तळून घ्यायचा आहे. आपला सर्व डिंक तळून झालेला आहे. आता जो खजूर आहे तो आपण तुपामध्ये छान परतून घेऊया. आता आपण गुळाचा पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी पोहे खायचा चमचा असतो ना छोटा, ते दोन चमचे पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. आता हा जो डिंक आहे तो तुम्ही मिक्सरला एक गिरकी मारून फिरून घेऊ शकता किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता, पण मी हा हातानेच क्रश करत आहे, इतका तो छान क्रिस्पी झालेला आहे. आता सर्व जिन्नस एकत्र करायचा आहे. गुळाचं जो आपण पाणी केलं होतं ते टाकायचं आहे आणि सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करून लाडू वळून घ्यायचे आहेत. हे असे लाडू ना चवीला खूप छान लागतात आणि खरंच खूप छान झाले होते चवीला, कारण तो जो तुपाचा सुगंध आणि जे तुपामध्ये भाजलेले सगळे पदार्थ आहेत ना त्याचा खूप खमंगपणा खाताना जाणवत होता.
आपण एक एक करून हे लाडू सगळे वळून घेऊया. सो मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.